हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळ्यांना खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये.
तर हॅलो फ्रेंड्स,
तर तुझीच आज बर्थडे आहे.
हा तर आता तनु दीदी आज खूप खुश आहे. तर तिचा आजचा दिवस कसा जातो आपण बघू. ते तर ते आता किचनमध्ये काय करत आहे. अनन्या तू येऊ नको, तिला कळते गप ग, तू येऊ नको. काय करताय किचनमध्ये? जेवण करताय. बर्थडे आहे तिचा. काय खात आहेस बर्थडे गर्ल? काय खात आहेस? हे काय भाजी ते आता कोणती काय त्याला गरगटे म्हणतात का? तेच ना, हरभऱ्याचं ते वाळव का गरगटे. तर तनू दीदी अप तिकडे या रूम मध्ये. ओके. हा तर आता मी तुम्हाला हे सांगत आहे की आज तिचा बर्थडे आहे आणि आता मी तिला काय गिफ्ट देऊ मला खूप विचार येत आहे. काय गिफ्ट देऊ मी तिला? तर तुम्ही कमेंट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, का बरं की मला कळतच नाही मी तिला काय देऊ.
गिफ्ट डॉल दे.
तर आता वाजता आहे पाच आणि मी उठलेले आहे झोपेतून. एक तर झोपले होते आणि आता बर्थडे गर्ल म्हणजे माझी बहीण वरी गेलेली आहे. तर आता तिच्याकडे जाऊ. माझी ताई पण आलेली आहे, आता दाखवते.
तर आता दीदी, अनुष्का आणि टेडी केक आणायला गेलेले आहेत. मग मी विचार केला चला इकडं आपण तोपर्यंत रेडी होऊ. मग आता मी होत आहे रेडी. तर आता थोडंसं करणार आहे मेकअप. तर बघा मेकअप केल्यानंतर कशी दिसते. तर आता मी तयार झालेली आहे आणि हे आहे माझा फायनल लुक.
दीदी, कुठं आहे?
तर कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसत आहे. काय
मला नाही तयार व्हायचंय. कुठं आहे
काय कुठं
ती? ती कुठे आहे ती?
काय ते तर सांग.
अगं, तिने टपट्या करायचं.
नाही बाबा, मला नाही माहिती.
ती ती त्यांना गंध करा.
नाही, मला नाही माहिती. हे बघा, माझ्या दीदीनं हे गिफ्ट दिलं मला. हे मी छोटी मी छोटं लेकरू म्हणून मला हे दिले.
तर आता ते खूप सजलेले आहे. आता इथले डेकोरेशन करायचे, बर्थडे इथं करायचं आहे. आणि आता मी तुम्हाला बर्थडेची पण व्हिडिओ दाखवते. इथं अनन्या बघा कशी येत आहे कॅटलॉगमध्ये, कुठं दरवाजा काढून मध्ये गेले. तर काय करतो आणि तो डॉग झोपलेला आहे. आता बघा कसं होते. गत्ते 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 बघा कसलं रागवत आहे माझ्या मुलीला. ते केक भेटलेली आहे. तर आता इथे सगळी तयारी चालू आहे. हे बघा,
ह्याच्यावर काय लिहिलंय?
Happy birthday.
अनन्या किती नटली.
कमी कर.
रडायले.
माझ्या बर्थडेचं तू कापायचं, सगळ्याचे कापायचं, चल.
थांब पण काप नको, थांब.
सगळ्याच कापायचं, तुला काय नाही.
बस झाली भिण्यासारखी नाटके बस.
तो हमने जिद कर रही है तनिषा के साथ उसे बर्थडे केक कट करना है. उसका अभी उसका एक दो महीने पहले उसका बर्थडे हुआ है.
हं, आता झालं इथं. आता रीतीने कापले आता बी.
मागच्या महिन्यात झालाय.
कुठं आपण कुठे?
एक चिरकत आहे. काय झालंय? केक खाल्ला ना तू सगळ्यात आधी? सगळ्यात आधी केक खाल्ला की तू? हम्म.
पाय पड, पाय पड, पड, पाय पड. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanu, happy birthday to you Tani.
Tani का Tanu?
हम्म, ताईने सगळ्याचं तोंड भरले.
त्या शूटिंग केलं.
तर आता तोंड दिदी इथं आलेले आहे. पहिला केक आजीला ठेवला आहे. हे ना आता माझ्या आजीचे पाय पडत आहे. हम्म.
कसं कसं?
बा किती कोपऱ्यात गेले तिने बघ. मा तायडे.
अयो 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 अयो.
त्यानंतर क्या जुल्म हो रहा है. मा तायडे पोपट. ऐ.
असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओ मिळतो. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड.